नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला आर्थिक अडचणी खूप असतात, तर ते आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आज काही उपाय बघणार आहोत. तुमच्याकडे एक वस्तू कायम ठेवा, तेजपत्ता. तेजपत्ता तिजोरीमध्ये ठेवल्याने धन येण्याचे मार्ग मोकळे होतात. कर्जमुक्ती हवी असेल तर रोज एक तेजपत्ता माता लक्ष्मीला अर्पित करा. दर शुक्रवारी लक्ष्मी मंदिरात तेजपत्ता अर्पण करा. कधीच आपल्याला पैशाची कधी कमी पडणार नाही. 33 दिवस रोज सायंकाळी हा एक तेजपत्ता जाळा, माता लक्ष्मी प्रसन्न होते. खूप अडचणी येत आहेत किंवा पैसा किंवा नोकरी, एक जायफळ घ्या. शुक्रवारी सुरुवात करा. ते जायफळ गॅसवर जाळा. ते पूर्ण काळे पडल्यावरती कोणत्याही झाडाखाली ठेवून या आणि घरी येताना मागे वळून पाहू नका. 7 दिवस हा उपाय नक्की करून बघा. सुरुवात कधीही शुक्रवारी करावी. आपल्या घरात कधीही कसलीही बाधा होणार नाही. तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी करा हा उपाय. आपल्या घरी प्रत्येक शुक्रवारी दिव्यात पिवळी मोहरी टाकून तुपाचा दिवा लावा. हा उपाय नक्की करून बघा, चांगला अनुभव येईल. तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडे सर्व यावे, पैसा, बंगला, गाडी, तर करा हा उपाय. तुमचा शुक्र ग्रह मजबूत करा. शुक्रवारी आंघोळीच्या पाण्यात थोडे दही टाकून आंघोळ करा. दर बुधवारी गाईला हिरवा चारा देत चला. ब्रँड कपडे घाला. कपड्यांना इस्त्री पाहिजे. स्त्री जातीचा कधीही अपमान करू नका. चंदन साबणाने आंघोळ नक्की करा. चंदन अत्तर वापरा. आई वडिलांचा नीट सांभाळ करा. कष्ट काय सर्वांना करायचेच असतात, पण काही उपायांनी आपल्याला लवकर यश मिळते. आणि सगळ्यांची सेवा करा, दानधर्म करा. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.